चाकण एमआयडीसीसह परिसरातील नागरी समस्या आणि वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने ठोस पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. चाकण नगरपरिषद आणि एन एच ए आयकडून पोलीस बंदोबस्तात चाकण पालिका हद्दीत पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर कारवाई सुरू करण्यात आली आहे. बुधवारी पहिल्या दिवशी या भागातील चाळीस अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली असून यापुढेही कारवाई सुरूच राहणार असल्याचं यावेळी प्रशासकीय यंत्रणेनं स्पष्ट केलं. तर गुरुवारी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळपर्यंत एकूण एकशे पन्नास अतिक्रमणे काढण्यात आली असून एकवीस होर्डिंग्ज हटवण्यात आले आहेत. धक्कादायक म्हणजे अनेक ठिकाणी कॉन्क्रीटची अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली. चाकणमध्ये बुधवारी दिनांक दहा सप्टेंबर रोजी आंबेठाण चौक भागात आणि गुरुवारी दिनांक अकरा सप्टेंबर रोजी त्यापुढील भागात कारवाई करण्यात आली. मागील आठवड्यात पी एम आर डी एचे महानगर आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांनी चाकण एम I D सीसह शहर परिसरातील अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमणावर कारवाईच्या अनुषंगाने संबंधित प्रशासकीय यंत्रणेची बैठक घेऊन याबाबत निर्देश दिले होते. त्यानुसार संबंधित कारवाई पुणे नाशिक महामार्गावर चाकण तळेगाव चौक, आंबेठाण चौक ते एकतानगर या रस्त्याच्या एका बाजूने करण्यात आली असून सुमारे चाळीस अतिक्रमणे काढण्यात आली. या रस्त्यावरील अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे काढून घ्यावी अशा आशयाच्या नोटिसा पूर्वीच बजावण्यात आल्या होत्या. मात्र याकडे संबंधितांनी दुर्लक्ष केल्यामुळे अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबवण्यात येत आहे. या कारवाईमुळे संबंधित भागातील रहदारी सुरळीत होण्यास मदत होणार असून पुणे नाशिक महामार्गावर दोन्ही बाजूने प्रत्येकी साडेबावीस मीटरच्या आतील अतिक्रमणे काढण्यात येत असल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. या कारवाई प्रसंगी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे सहकार्यकारी अभियंता दिलीप शिंदे, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे रवींद्र रांजणे, नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर अंकुश जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके, वाहतूक विभागाचे पोलीस अधिकारी आणि अतिक्रमण निर्मूलन विभागाचे पथकातील कर्मचारी यांच्याकडून जेसीबी यंत्राच्या मदतीने सदरची कारवाई केली जात आहे. उपमुख्यमंत्र्यांच्या पहाटेच्या दौऱ्यानंतर कारवाया सुरू झाल्या आहेत. चाकण औद्योगिक क्षेत्रासह एम I D C परिसरातील वाहतूक कोंडी आणि नागरिक समस्यांची पाहणी करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गेल्या महिन्यात पहाटे चाकणचा दौरा केला होता. यानंतर आता पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने ठोस पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. संपूर्ण चाकण नगरपरिषद हद्दीत कारवाई करण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे.